केलं
अपक्ष.
म्हणजे मी शिवसेनेचा आहे. कुठला शिवसेनेचा आमदार आहे हा? हा अपक्ष आमदार आहे. शरद पवार साहेबांच्या आशीर्वादाने रवींद्र भैयाच्या त्यागामुळे निवडून आलेला आहे. रवींद्र भैयांनी तिकीट त्याच्यासाठी नाकारलं आणि सगळ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी मेहनत करून याला निवडून आणलं अपक्ष म्हणून. हा कुठला शिवसैनिक आहे? एका बाजूला म्हणतो मी शिवसेनेचा प्रमुख आहे, दुसऱ्या बाजूला अपक्ष येतो. गद्दारी केली यांनी युतीची. भाजप शिवसेनेची युती होती त्या कालखंडामध्ये, युती करून गद्दारी करून उभा राहिला. त्या ठिकाणी सर्वांच्या समर्थनाला त्याच राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना छळतोय, त्यांना ज्या ठिकाणी मारहाण करतोय, ज्यांच्या जीवावर तो आमदार झाला.
एकीकडे त्यांनी खरं तर मागणी केलेली आहे की या चौक या घटनेची उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशी विधानसभेत मागणी करणार असल्याचं आमदारांनी म्हटलं आहे. याकडे आपण कसं बघतोय?
आमची तर म्हणणं आहे की याचे सगळे कॉल डिटेल, कॉल रेकॉर्ड वगैरे सगळे तपासा, यापूर्वीची पार्श्वभूमी तपासा, त्या ऑडिओ क्लिप दिलेल्या आहेत त्या ऑडिओ क्लिप तपासा, कोणाच्या बायकोला बोलवत आहेत, कोणाच्या दुसऱ्या बायकोला पाठवा म्हणत आहेत, ह्या सगळ्या ऑडिओ क्लिप मी दिलेल्या आहेत. इतके असलेले आहेत की मला बोलता येत नाही. त्याच्यामध्ये दुसऱ्या अनेक महिला अशा आहेत की त्या तक्रार द्यायला पुढे आलेल्या नाहीत, त्यांचे नावं मला सांगता येतील गोपनीयरित्या की या महिलांना छेडखानी केली. एका महिलेवर, एका मुलीवर तर मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी अत्याचार केला. त्याचे पोलिसांना आम्ही सांगितलं, पोलीस त्या ठिकाणी गेले, पळून गेले. पोरगीने तक्रार द्यायला नकार दिला म्हणून ते आले नाही. अशा अनेक गोष्टी आहेत त्या मतदारसंघात घडत आहेत, परंतु महिला या ठिकाणी तक्रार द्यायला घाबरत असल्यामुळे असं हो त्या ठिकाणी चौकशी पूर्ण होऊ शकलेली नाही. परंतु पोलिसांना प्रत्येक घटनेची आम्ही त्या त्यावेळेस सा नोंद दिलेली आहे, त्यांना त्या ठिकाणी तक्रार केलेली की असं घडत आहे. आणि हे सगळे जे घडत आहे त्या मतदारसंघामध्ये आमदार काही म्हणत असले तरी अवैध धंदे कोणाचे आहे, कोण आर टी ओ बेरीवर, आर टी ओच्या बेरीवर. मी स्वतः कमिशनर ट्रान्सपोर्टला तक्रार केली, आर टी ओला तक्रार केली की या ठिकाणी हे ला लाखो रुपयाची हेराफेरी रोज करतात. त्या ठिकाणी कोण करतो, अवैध धंदे कोणाचे आहे, ज्याचे असतील त्याला तर म्हणून तर आम्ही निवेदन दिलं ना. आम्ही निवेदन ज्याच्यासाठी दिलं की अवैध धंदे बंद करा, ह्यांचे अवैध धंदे बंद आहेत, मटक्याचे जुगाराचे अड्डे ह्यांचे आहे सगळेचे सगळे. आणि त्याचं निवेदन भैयासाहेबांनी दिलं, रोहिणीताईंनी दिलं की बंद करा. कोशाच्या बरोबर यांच्या घरी काय होतं, कुठून आले तेवढे पैसे यांच्याकडे, तपासलं पाहिजे.